पण हे झाल्यावर आणखीन एक ग्रस्त काहीतरी बोलले दो दोन का तिघ बोलले हा काय बोलले ते महेश शिंदे काय म्हणाले म्हणजे महेश शिंदे म्हणतायत की डिसेंबर नंतर पैसेच मिळणार नाहीत आणि हे श्री रवी राणा म्हणतायत की जर मतदान केलं नाही तर मी हिसकावून घेईन पैसे परत ते कुठली संस्कृती हो आहे का महेश शिंदे काय पाहिजे म्हणलं पंधराशेची गरज नाही म्हणलं तुझ्या घरच्यानी म्हणला केलंय मला नाव सांगते असं कसं करायला सगळ्यांनाच मिळणार आहे मला बी मिळणार आहे तस नाही आता दिलंय डिसेंबर मध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे खत्री साहेब स्क्रुटिनी इलेक्शनच्या नंतर आहे कोण पात्र कोण अपात्र तुम्हाला तुमचा आमदार माहिती आहे गावातल्या उफ्रे, कोपऱ्या उफ्रे, कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे या इलेक्शनला पुढे पुढे पाहणाऱ्यांची यादी काढा आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबर मध्ये दे करू हा शब्द तुम्हाला देतो बघा अशा <laughs> लोकांना महाराष्ट्राची सत्ता आपण हातात देणार आहोत त्यामुळे मला काय फार काळजी वाटत नाही जेव्हा योजना आली तेव्हा पत्रकार आम्हाला विचारायचे आता काय होणार आता काय होणार मी वाटच बघत होते कारण का, का खोट फार दिवस लपून येत नाही ते बाहेर येतं ओठात ओठातलं ओठात कधीतरी येतच ते आलंय